सन अठराशे बारा, युरोपभर थरार निर्माण करणारा फ्रान्सचा सम्राट NapoleonBonaparte, त्याची पाच लाख सैनिकांची प्रचंड सेना, धाडसी, प्रशिक्षित आणि अजेय मानली जाणारी. पण काही महिन्यांतच या सेनेचं काय झालं? अर्ध्याहून अधिक सैनिक मृत झाले. युद्धामुळे नव्हे, तर एका अदृश्य रोगामुळे. आज दोनशे वर्षानंतर फ्रेंच वैज्ञानिकांनी या रहस्याचा डी एन एद्वारे शोध लावलाय. नमस्कार, मी विहंग ठाकूर. नेपोलियनने अठराशे बारा साली रशियावर हल्ला चढवला. पाच लाख सैनिक लढाईसाठी निघाले, पण जेव्हा ते मागे परतले फक्त काही हजार शिल्लक राहिले. इतिहासात लिहिलंय, या मोहिमेत थंडी, उपासमार आणि रोग यांचा प्रचंड कहर झाला. त्या काळी डॉक्टरांनी टायफस, डायरिया, डिसेंट्री, ताप आणि जॉन्डिस सारख्या रोगांचा उल्लेख केला होता. पण हेच सगळं का घडलं याचं ठोस वैज्ञानिक उत्तर कुणाकडे नव्हतं. फ्रान्समधील काही संशोधकांनी लिथुआनियातील विल्नियस या शहरात एक मोठं स्मशान शोधलं. तेथे अठराशे बाराच्या नेपोलियनच्या सेनेतील सैनिकांचे सांगाडे मिळाले. त्यापैकी तेरा दातांवर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आलं, कारण त्या दातांमध्ये थोडंसं ऊतक आणि रक्त शिल्लक होतं, जिथे सूक्ष्म डीएनएचे अंश टिकले होते. या छोट्या दातांमधून वैज्ञानिकांनी काढलेले डीएनए तुकडे आधुनिक मेटाजिनोमिक्स तंत्राने तपासले आणि मग एक थरारक शोध लागला. त्यांना दोन Bacteria आढळले, जे आधी कधीच नेपोलियनच्या सेनेशी जोडले गेले नव्हते. पहिला होता रिलॅप्सिंग फिव्हर निर्माण करणारा Borrelia recurrentis नावाचा जीवाणू. हा रोग उवांमुळे पसरतो. याची लक्षणं काय, तर सतत परत येणारा ताप, डोकेदुखी, सांधेदुखी, उलट्या, थकवा आणि गंभीर अवस्थेत मग मृत्यू होतो. दुसरा होता पॅराटायफॉइड फिवर निर्माण करणारा सॅल्मोनेल्ला एन्टेरिका पॅराटायफी सी. हा रोग दूषित अन्न आणि पाण्याद्वारे पसरतो. याची लक्षणं काय, तर पोटदुखी, उच्च ताप, अशक्तपणा आणि गंभीर संसर्ग ही याची लक्षणं आहेत. या शोधाने इतिहासाच्या पानांमध्ये नवा अध्याय जोडलाय. इतिहासकार कायल हार्पर म्हणतात, ही एक विलक्षण मानवी दुःखाची कथा आहे आणि आता विज्ञानामुळे त्यामागचं सत्य समोर येत आहे. संशोधनाचे प्रमुख निकोलस रास्कोवान म्हणाले, हे दोन रोगच मृत्यूचं कारण होतं असं आम्ही सांगत नाही. खरं कारण होतं उपासमार, निर्जलीकरण आणि थंडी. या अवस्थेत कोणताही छोटासा रोगही माणसाचा जीव घेऊ शकतो.
लढाईत नेपोलियनचं मोठं सैन्य बर्फात गोठलं, अन्नसाठा संपला, थंडीने सैनिकांचे हातपाय सुन्न झाले आणि त्यावर रोगराईचा हल्ला. टायफस, डिसेंट्री आणि आता समजलेलं रिलॅप्सिंग आणि पॅराटायफॉइड फिवर सर्व मिळून या सैन्याला उद्ध्वस्त करून गेलं. असं म्हटलं जातं की युद्ध जिंकणं अवघड नव्हतं, पण हवामान आणि रोगांनी नेपोलियनचा पराभव केला. आज या संशोधनामुळे आपल्याला दोन गोष्टी शिकायला मिळतात. पहिली, विज्ञानाच्या मदतीने आपण शतकानुशतके जुने रहस्य उलगडू शकतो आणि दुसरी, युद्धात माणूस कितीही शक्तिशाली असला, निसर्ग आणि सूक्ष्मजीव याच्यासमोर तो किती असहाय्य ठरू शकतो ते आपण आता पाहिलं. तुम्हाला काय वाटतं, नेपोलियनची मोहीम फक्त थंडीमुळे फसली की या जीवाणूंनीच ती मोडून काढली? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आहे लोकल.